दोन रताळे घेतलेले आहेत. चिरलेला गूळ चार चमचे, दोन चमचे तूप, काजू, बदाम, वेलची पूड. सगळ्यात पहिला रताळे स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याची अशा पद्धतीने संपूर्ण साल काढून घ्यायची. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. संपूर्ण साल काढून झाल्यानंतर त्याचा दोन्हीकडील देठाचा भाग काढून घ्यायचा. नंतर त्याचे गोल आकारात काप करून घ्यायचे. काप करताना जास्त पातळही करायचे नाहीत किंवा जास्त जाडही करायचे नाहीत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने त्याचे गोल गोल काप करून घ्यायचे. रताळाचे सर्व काप करून झालेले आहेत. आता गॅसवर कढई ठेवून गॅस चालू करायचा आणि कढई चांगली गरम झाली की गॅसची फ्लेम मिडियम करायची. नंतर कढईमध्ये दोन चमचे तूप घालायचं. तूप चांगलं तापलं की त्यामध्ये काजूचे काप आणि बदामाचे काप घालून हलकेसे लालसर रंगावर भाजून घ्यायचे. काजू आणि बदामाचे काप तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता उरलेल्या त्याच तुपामध्ये कापून घेतलेले रताळाचे काप घालायचे. नवरात्रीच्या उपवासासाठी किंवा इतर कोणत्याही उपवासासाठी हे रताळाचे काप खूप चांगला पर्याय आहे. हे रताळाचे काप पाण्याचा वापर न करता वाफवून घेतल्यामुळे चवीला खूप चांगले आणि टेस्टी व हेल्दी होतात. आणि नंतर सतत हलवत रताळाचे काप तीन चार मिनिटं वाफवून घ्यायचं. नंतर थोडा वेळ त्याच्यावर एक मिनिटभर झाकण ठेवायचं, म्हणजे रताळाचे काप लवकर मऊ होतात. एक मिनिटांनी झाकण काढून पुन्हा सर्व रताळाचे काप परतून घ्यायचे आणि परत एखाद मिनिटभर झाकण ठेवायचं. पुन्हा एक मिनिटांनी झाकण काढून रताळाचे काप हलवून घ्यायचं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. आणि पुन्हा झाकण ठेवायचं. आता रताळाचे काप काट्या चमच्याने चेक करायचं, मऊ झाले आहेत की नाही ते. तुम्ही पाहू शकता रताळाचे काप छान मऊ झालेले आहेत. आता यामध्ये बारीक चिरलेला गूळ चार चमचे घालायचा. गूळ घातल्यानंतर गूळ विरघळेपर्यंत चमच्याने एकसारखं हलवत राहायचं. गूळ घातल्यानंतर गॅस जास्त वेळ चालू ठेवायचा नाही, नाहीतर गुळाचा पाक तयार होतो आणि रताळाचे काप कडक होतात. म्हणून गूळ विरघळला की एखाद मिनिटांनी लगेच त्यामध्ये भाजून घेतलेले काजू आणि बदामाचे काप घालायचे आणि गॅस बंद करायचा.
पाव चमचा वेलची पूड घालायची आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचं. नंतर गॅस बंद करायचा. रोज रोज उपवासाला तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची शाही रताळाची हेल्दी आणि टेस्टी रेसिपी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आभारी आहे.